जय महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आता मस्त थंडीचे महिने चालू आहेत आणि त्यातल्या त्यात वाडीच्या भाज्या येतात, हिरव्यागार पालेभाज्या म्हणा किंवा वाटाण्याच्या शेंगा भरपूर प्रमाणात बाजारात आलेल्या आहेत. तर म्हटलं चला ह्याच पालेभाज्या वापरून काहीतरी आपण हटके पदार्थ बनवूया. म्हणूनच आज मी बनवते एकदम हॉटेलमध्ये मिळतो तसा हराभरा कबाब, तोही आपल्या घरी असलेल्या साहित्यापासून कमी वेळात आणि कमी साहित्यात. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी पाणी बॉईल करत ठेवलेलं, पाणी मस्त बॉईल झालं आहे. आता त्याच्यामध्ये ना इथे एक वाटी मी आपल्या मटारच्या शेंगा असतात त्या घेतलेत. आपल्याला हे ना उकळून घ्यायचं नाही आहे, फक्त ब्लांच करायचं आहे. म्हणजे फक्त वीस ते तीस सेकंदासाठी हे आपल्याला ना पाण्यातून असं काढून घ्यायचं आहे. आणि हे बॉईल होत असताना ना ह्याच्यात अगदी थोडंसं मीठ टाकायचं आहे आपल्याला. आणि हे असं करून आता ह्याला वीस ते तीस सेकंद ठेवून मी पटकन काढून घेणार आहे. तर म्हणजे हे बघा, मी टोपातून काढून असं थंड करून घेतलं आहे. आता आपल्याला हे मिक्सरच्या भांड्यात टाकून ना ह्याची थोडीशी अशी जाडसर पेस्ट करायची आहे. पण त्याआधी हे बघा, एक्सेस जे वॉटर आहे ना ते मी काढून घेणार आहे, जेणेकरून काय होतं मॉइश्चर कमी होतं ह्याच्यातलं. आणि मग आपण जेव्हा हे टिक्की बनवतो ना तेव्हा आपल्याला इझी जातं. हे बघा किती जास्त प्रमाणात पाणी आहे. ते असं सगळं पाणी काढून मी हे मिक्सरच्या भांड्यात टाकून घेते आहे. तर हे असं सगळं मिक्सरच्या भांड्यात मी पाणी काढून टाकलं आहे. तर त्याच्यात अगदी थोडंसं चिमूटभर जिरं ॲड करायचं आहे, एक मिरची, लसणाची एक पाकळी आणि अगदी थोडंसं आलं. आणि आता बारीक करून घ्यायचं आहे, पाण्याचा वापर न करता. जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडंसं जाडसरच ठेवायचं आहे आपल्याला. तर म्हणजे हे बघा, आपण अशी ह्याची पेस्ट करून घेतलेली आहे. आता त्याच्यामध्ये ना इथे मी एक उकडलेला बटाटा असा बारीक किसून घेतला आहे. बटाटा शक्यतो किसूनच घ्या, कारण आपण जेव्हा असं म्हणजे हाताने मेश करून टाकतो ना त्याच्या गाठी बनतात, लम्प्स रेडी होतात. सो तुम्ही असंच टाका. ह्याच्यामध्ये तुम्ही पनीर ॲड केलं तरी देखील चालेल, पण मी नाही ॲड करत आहे, मी अशाच पद्धतीने बनवते. तर ह्याच्यामध्ये आता मी थोडीशी कोथिंबीर टाकली आहे, एक चमचा धना पावडर ॲड करायची आहे आपल्याला, अर्धा चमचा जिरा पावडर आणि इथे मी चाट मसाला ॲड करते एक चमचा. चाट मसाला नसेल तर लिंबू पिळा किंवा आमचूर पावडर टाकली तरी देखील चालेल. आता ह्याच्यामध्ये मी अर्धा चमचा गरम मसाला ॲड करणार आहे आणि अर्धा चमचा काश्मीरी तिखट लाल मिरची पावडर आणि चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे व्यवस्थित आधी मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. घरातली लहान मुलं जेव्हा अशी भाज्या वगैरे खात नाही ना, सो हे परफेक्ट ऑप्शन आहे त्यांच्यासाठी. किंवा घरातले बरीच मोठी लोकं पण पालक म्हणा किंवा मटार खात नाहीत, सो त्यांना हे क बनवून द्या, नक्की आवडीने खातील. हे बघा, व्यवस्थित असं सगळं मिक्स करायचं आहे आपल्याला. आणि आता ह्याच्यामध्ये मॉइश्चर भरपूर प्रमाणात आहे, सो इथे मी ब्रेड क्रम्ब टाकणार आहे, जे सगळं मॉइश्चर खेचून घेईल.
बघायचं आधी थोडं थोडं टाकून ब्रेड क्रम्स लागत असतील ना तर अजून टाकून मळून घ्यायचं व्यवस्थित. हे बघा अजून लागणार आहे ब्रेड क्रम्स, अजून थोडेसे ॲड करूया. बघू शकता हे बघा लगेच सगळं वॉटर जितकं पण आहे ना ब्रेड क्रम्स सोक करून घेतं. थोडे अजून ॲड करूया आपण. हे बघा अशा पद्धतीने व्यवस्थित मळून घ्यायचं आहे हे. तुम्हाला हवं तर पनीर टाकू शकता किंवा गाजर म्हणा, कॅप्सिकम, असं जर तुम्हाला जे आवडत असेल ते तुम्ही ॲड करू शकता. प्रत्येकाची हराभरा कबाब बनवण्याची पद्धत वेगळी असते, ही माझी पद्धत आहे. बऱ्याचदा मी पनीरसुद्धा ॲड करते, पण आज नाही ॲड केलं आहे. तर हे बघा हे असं आपलं व्यवस्थित मळून झालेलं आहे. त्याला पाच मिनटं रेस्ट करायला बाजूला ठेवूया आणि मग ह्याचे मस्त कबाब बनवून घेऊया. तर हे बघा मस्त असं आपलं मिश्रण रेडी आहे. तर आता आपण ना त्याचे कबाब बनवून घेऊया. असं थोडं थोडं मिश्रण घ्यायचं आणि याची अशी ना राऊंड टिक्की बनवून घ्यायची. आपण आलू टिक्की वगैरे कसं बनवतो अगदी त्या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे आणि थोडंसं हाताने असं प्रेस करायचं आहे. हे बघा तुम्हाला मोठी साईज हवी असेल तर तुम्ही मोठी करू शकता, पण मी असं छोट्या छोट्या करते आहे. आणि हराभरा कबाब आहे म्हटल्यावर त्याच्यावर असा अर्धा काजू स्टिक करायचा. हे बघा दिसतंय की नाही मस्त. त्याला आता मी डीप फ्राय नाही करणार आहे, शॅलो फ्राय करूया ह्याला. तर बाकीचं पण आपण असेच बनवून घेऊया. तर म्हणजे आपला पॅन देखील मस्त गरम झालेला आहे. त्याच्यात अगदी एक ते दोन चमचाभर तेल ॲड करायचं आहे. मी इथे शॅलो फ्राय करते, तुम्हाला हवं असेल तर डीप फ्राय करू शकता, पण थोडंसं हेल्दी बनवण्यासाठी मी असं करते. तर सगळे आपले जे आहेत ना हराभरा कबाब ते ह्याच्यामध्ये ठेवून द्यायचे आणि मीडियम गॅसवरच ह्याला ना अगदी कुरकुरीत होऊ द्यायचं आहे. हाय फ्लेमवर केलं ना तर आउटर कवरिंग जी आहे ना ती ह्याची करपून जाते. आणि ऑलरेडी आपलं हे कुक आहे, पालक म्हणा किंवा आपल्या मटार म्हणा, फक्त त्याला क्रंची करण्यासाठी आपण हे असं करतोय. सो मीडियम फ्लेमवरच ह्याला मस्त एका बाजूने क्रंची होऊ द्यायचं आहे. हे बघा, आणि हे झालं एक बाजूने की दुसऱ्या बाजूने परतून घेऊया. तर हे बघा हे एका बाजूने मस्त असं क्रिस्पी झालं. एकदम लो फ्लेमवर करायचं, मीडियम टू लो, जेणेकरून ह्याची आउटर कवरिंग ना मस्त क्रिस्पी होते. ते ऑलरेडी कुक आहे, कुक करायची जास्त काही गरज नाही, पण मस्त हे बघा क्रिस्पी दिसत आहेत की नाही, एकदम हॉटेलसारखे. आणि हॉटेलमध्ये किती कॉस्टली असतं मंडळी, सहा पीसचेच काहीतरी ते दोनशे अडीचशेपर्यंत चार्जेस करतात. तर आता आपण हे सगळे ना असे हे करून घेऊया पलटून आणि दुसऱ्या बाजूने पण ह्याला असंच क्रिस्पी करून सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया.
तर मंडळी मस्त असे आपले हराभरा कबाब रेडी आहेत. हे बघा अगदी कमी वेळात कमी साहित्यात आणि दिसायला इतके भन्नाट आहेत आणि खायला सुद्धा छानच लागतात. हे बघा असले भारी झालेत राव, मस्तच दिसतायत ना. थांबा आपण एक तोडून बघूया. हा हे बघा, वा क्या बात आहे. हे बघा, आणि ह्याच्यातला सगळ्यात मला जास्त आवडणारा ते म्हणजे हा काजू इतका छान लागतो ना राव.
तर मंडळी मस्त असे आपले हॉटेल्ससारखे ना हराभरा कबाब रेडी आहेत. दिसायला ते इतके क्यूट दिसत आहेत ना, पण टेस्ट करून बघूया टेस्टला पण छान झालेत की नाही. तर ही ग्रीन चटणीसोबत ना ती दह्याची चटणी असते हॉटेलसोबत, त्याच्यासोबत खूप जास्त भारी लागतं, पण मी बनवली नाही. मी असं केचप किंवा ह्याच्यासोबत पण खाऊ शकते, पण नुसतं खाल्लं तरी छान लागतं. तर चला एक घास खाऊन बघूया. हम्म. अप्रतिम यार, मस्त लागतं एकदम. बाहेरून असं क्रिस्पी, आतून सॉफ्ट आणि त्यातल्या त्यात वरचा काजू मला इतका जास्त आवडतो ना, तुम्हाला पण आवडतो का कमेंट करून कळवा. आणि रेसिपी नक्की घरी ट्राय करून बघा, हेल्दी आहे. त्यातल्या त्यात लहान मुलं मोठी माणसं सगळीच आवडीने खातात आणि पटकन होते, साहित्यही जास्त काही लागत नाही, घरी असलेल्या साहित्यात होतं. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.